नमस्कार, आज आपण बनवत आहोत बटाटा वांगी बोंबील मिक्स रस्सा. तर त्यासाठी आपण गॅसवर एक कढई ठेवली आहे, मध्यम आच आहे. तर त्यामध्ये आपल्याला 2 चमचे असं तेल टाकून घ्यायचं आहे. 2 मोठे चमचे टाकून घेतलं आहे. जिरं टाकलं आहे अर्धा चमचा. थोडंसं तेल जास्त टाकायचं म्हणजे बोंबीलचा वाससुद्धा उग्र येत नाही. तर इथं मी 2 कांदे मीडियम साईजचे घेतले आहेत, बारीक कट करून घेतले आहेत. हे कांदे आपण छान सोनेरी रंगावर येईपर्यंत परतून घेऊया. नंतर त्यात टाकायचं आहे आलं लसूण पेस्ट 1 चमच्याभर. आलं लसूण पेस्टचा पण कच्चापणा जाईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. छान असं परतून झालं की यामध्ये अगोदर बटाटे टाकून घेऊया. बटाटे पण छान परतून घ्यायचे आहेत. 1 मिनिटभर असं परतून घ्यायचं. टोमॅटो लगेचच टाकला आहे मी, 1 टोमॅटो टाकला आहे. तर ह्या पद्धतीने बोंबीलची भाजी बनवलेली खूपच छान होते, तर नक्की बनवून पहा. तर चांगलं तेल सुटेपर्यंत आपल्याला बटाटा परतून घ्यायचा आहे यामध्ये, तोपर्यंत टोमॅटोसुद्धा मऊ होतं. आणि 2 वांगी घेतले आहेत आणि उभी अशी कट करून घेतली आहेत, ते पण छान तेलामध्ये परतून घेऊया आपण. वांगी लगेचच कढईमध्ये टाकले आहेत कट केल्यानंतर. आता हे बोंबील मी स्वच्छ करून घेतलं आहे, धुवून घेतलं आहे. तर हे सुद्धा तेलामध्ये छान असं परतून घ्यायचं आहे 1 ते 2 मिनिट असं. मध्यम ते बारीक आच केले आहे. तर ह्या पद्धतीने तेलामध्ये छान बोंबील परतून घ्यायचं आहे आपल्याला. तर बोंबील परतताना थोडा वेळ लागतो, पण बोंबलाचा वास थोडासा उग्र येत नाही तेलामध्ये परतल्यामुळे. तर मीठ टाकूया चवीनुसार. बोंबील टाकल्यानंतर आपल्याला लहान आच करून छान असं परतून घ्यायचं आहे. मीठसुद्धा टाकलं आहे चवीनुसार. तर ह्यामध्ये आपल्याला आवडतील ते मसाले टाकून घेऊया आता. तर छान असं परतून झालं आहे बोंबील, बटाटा, वांग. आणि परतल्यामुळे वांग बटाटासुद्धा लगेच शिजलं जातं. तर हळद टाकली आहे पाव चमचा, गरम मसाला टाकला आहे अर्धा चमचा, आपला घरगुती काळा मसाला टाकला आहे 1 चमचा, धना पावडर थोडीशी टाकली आहे अर्धा चमचा आणि घरगुती काळा मसाला 1 चमचा आणि लाल मिरची पावडरसुद्धा टाकली आहे थोडीशी. तर हे सगळं मिक्स करून घेऊया आपण. आणि यामध्ये गरम पाणी टाकायचं आहे. गरम पाणी टाकल्यामुळे तर्रीसुद्धा छान येते बोंबीलच्या रस्स्याला आणि चवसुद्धा छान येते भाजीला. तर नक्कीच गरम पाणी टाकून तुम्ही बघा, छान भाजी होते ही. तर ह्या स्टेजला थोडंसं आपण वांग, बटाटा आणि बोंबील काढून घेऊया.
म्हणजे ही सुकी भाजी आपली होती. तर आता यामध्ये गरम पाणी टाकलं आहे. आता गरम पाण्यामुळे ह्या रश्श्याला खूप छान चव येते आणि तर्रीसुद्धा येते ह्या बोंबलाच्या रश्श्याला. तर नक्कीच गरम पाणी तुम्ही टाकू शकता. तर हे वांगं, बटाटं आणि बोंबील छान शिजवून घेऊया. बारीक आच केली आहे आणि 10 मिनटं असंच शिजवून घेतलं आहे लहान आचेवरच. मस्त असा आपला बोंबीलचा रस्सा तयार झाला आहे, वांगं, बटाटा आणि बोंबीलचा. तर ही भाजी भाकरी, चपाती, भातासोबत तुम्ही सर्व करू शकता, खूप छान लागते. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि savita's kitchen या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.